नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज स्वयंपाकाची तयारी करता करता एक विषय असा डोक्यात आला की सकाळी मी नुकतीच एका माझ्या गेस्टना भेटायला एका हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि तिथलं वातावरण बघता माझ्या डोक्यात एक विचार आला, त्यांनी पोस्टमार्टम करायला सांगितलंय. कसं वाटतं हे वाक्य ऐकायला सुद्धा? तर झालं असं, मी जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा तिथं हॉस्पिटलच्या दरवाजात खूप गर्दी होती. बरीचशी माणसं, पै पाहुणे, नातेवाईक, त्यांचे चिंताक्रांत असे ग्रासलेले चेहरे, काही महिलांच्या डोळ्यात पाणी होतं, रडारड सुरू होती. आणि त्यावरून मी ओळखलं की दवाखान्यात काहीतरी कोणा या फॅमिलीच्या सोबत काहीतरी चुकीचं घडलेलं आहे किंवा कोणीतरी एक्सपायर वगैरे झालेलं असू शकतं. आणि तिथून मी आत जात असताना त्यांच्यातल्याच एका मुलाच्या तोंडून मी हे शब्द ऐकले, हॅलो, हां ते बापूंचं पोस्टमार्टम करायला सांगितलं. एवढ्या एका वाक्यावरून, एवढ्या एका शब्दावरून माझं काळीज असं चरकन हललं की देवा, सकाळी उगवलेला दिवस मावळेपर्यंत आपण असू की नाही याची आपल्याला गॅरंटी नसते. पोस्टमार्टम करायला सांगितले. हा जो श्वास आपण सहजपणे घेतोय ना, तर त्या सहजपणे घेत असलेल्या श्वासाची किंमत जेव्हा तो श्वास अचानक थांबतो ना तेव्हा कळतं. म्हणून म्हटलं मैत्रिणींनो, तुमच्याशी हा विषय शेअर करावा की आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपण एन्जॉय करूया. एन्जॉय करत असताना आपल्या आरोग्याची पण काळजी घेऊया. काय सांगावं, कोणता श्वास आपल्यासाठी सुद्धा शेवटचा असेल. खरं तर दवाखान्यामध्ये आलेली माणसं जी होती त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काही ना काहीतरी चिंता दिसत होती. कुणाचं ऑपरेशन करायचं होतं, कुणाची तरी पैशाची अडचण होती, कुणाची तरी पै पाहुणे आलेले होते, कुणाला तरी असाध्य दुखण्याने ग्रासलेलं होतं. काही काही लहान लेकरं तर बघितल्यावर ना असं बघवत नव्हतं. लहान छोट्या छोट्या लेकरांच्या हातात घातलेले ते सलाईन्स, त्यांचं ते रडणं, वृद्ध माणसांची किंवा तरण्या ताठ्या काही मुलं दवाखान्यामध्ये जी ऍडमिट होती हॉस्पिटलमध्ये, त्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांच्या घरातल्यांची चाललेली धडपड, पैशाची जुळणी करण्यासाठी चाललेली धावपळ, हे सगळं बघता असं वाटतं की जोपर्यंत आपण सहजपणे श्वास घेत असतो, सहजपणे जगणं जगत असतो, तेव्हा आपल्याला आपलं आरोग्य सोडून सगळ्या गोष्टी महत्वाच्या वाटतात. पैसा, नातेवाईक, मित्रमंडळी, प्रतिष्ठा, मान सन्मान. पण एक वेळ अशी येते की जेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टींपेक्षा प्रायोरिटीनं आपलं आयुष्य, आपलं लाईफ, आपलं जीवन महत्वाचं वाटायला लागतं. आणि मग त्यावेळेला सुरू झालेला जगण्याचा संघर्ष, जेव्हा आयुष्य सरतं तिथं औषध काय करतं, असं ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत म्हटल्याप्रमाणे जेव्हा आयुष्याचीच दोरी संपते तेव्हा आयुष्याचा काही उपयोग राहत नाही.
त्यांनी पोस्टमार्टम करायला सांगितलंय. इथपर्यंत येण्याचा जो प्रवास आहे, जन्माला आल्यानंतर झालेला आनंद, आपल्या नातेवाईकांना झालेला आनंद, आपल्या पालकांना झालेला आनंद, ते त्यांनी पोस्टमार्टम करायला सांगितलंय. या शब्दापर्यंतचा, इथून सुरू झालेला इथपर्यंतचा प्रवास, याच्यामधलं जे अंतर आहे ते कापत असताना आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. या विचाराने मी पण खडकन जागी झाले आणि मी पण ताबडतोब माझं रक्त चेकिंगसाठी देऊन आले. म्हटलं चला सगळ्याच टेस्ट एकदा करून टाकाव्यात. मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की आता आपण वयाच्या या टप्प्यावर आहोत की आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्या तब्येतीची काळजी घेणं म्हणजे खरं तर आपल्या कुटुंबावरचं प्रेम आहे. बघा ना, आपण जर आजारी पडलो, आपल्याला जर दुखणं खुपणं काही लागलं तर त्यासाठी जाणारा पैसा वाचवणं हे आरोग्य आपल्याच हातात आहे ना. तसं इथून पुढच्या काळात आपण आपल्या कृतीनं, उक्तीनं, बोलण्यानं कुणाला न दुखावता आपण आपलं आरोग्य कसं सांभाळू शकू याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्या कुटुंबाला होणारा त्रास, कुटुंबाची होणारी मानसिक शारीरिक जी ससे होलपट होईल ती थांबवता येणं केवळ आपल्याच हातात असेल बरं का. शेवटी काय हो, प्रारब्धानुसार ज्या गोष्टी आपल्याला भोगायला आलेल्या आहेत त्या तर भोगाव्याच लागणार आहेत, पण ते भोगत असताना आपण आपल्या तब्येतीची काळजी घेऊन वागणं हे सुद्धा आयुष्यात तितकंच महत्त्वाचं आहे. हा विषय आपल्याशी शेअर करावा असा वाटला म्हणून सकाळच्या कामाच्या गडबडीत सुद्धा पटकन लावलं स्टँड आणि तुमच्यासोबत बोलण्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर केला. त्यांनी पोस्टमार्टम करायला सांगितलंय. मैत्रिणींनो, वेळी अवेळी अकाली कुणावरही असं पोस्टमार्टम करण्याची वेळ येऊ नये. त्या दवाखान्यातून बाहेर पडत असताना त्या ज्यांचे कोणाचे पेशंट गेले होते त्यांचे नातेवाईक तिथं होते, त्या बिचाऱ्याची बायको तिथं होती, मुलं अगदी लहान लहान होती हो, छोटी छोटी मुलं. आज त्या मुलांनी उद्या त्या मुलांना त्यांचे वडील दिसणार नव्हते, त्या माऊलीला उद्यापासून तिचा नवरा दिसणार नव्हता. एक व्यक्तीच्या जाण्यानं किती जणांच्या आयुष्यात संकट येतात किंवा किती जणांच्या आयुष्यातलं एक जागा रिकामी होते याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. यासाठीच मैत्रिणींनो, आपण आपली काळजी घेऊया आणि आरोग्याचा डिव्हाइन टच आपल्या आरोग्याला नक्की देऊया. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.